चहा ठेवलेला आहे गॅसवर मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी, कारण मिस्टर पण लवकर उठलेले आहेत. आणि आज दुपारपर्यंत जी काय कामं करेन, जे काय माझं रुटीन असेल ते तुमच्याशी शेअर करेन. तर ना दोन वेगवेगळी गाळणी आहेत, म्हणजे गाळणी बाकीची आहेत आणि वेगवेगळी, म्हणजे चहा पण गाळतो ना ते, तर एक ते मिळेनाच झालं म्हणून ते बघत होते. स्टँडला समोर ठेवलेलं असतं, पण नंतर ते बाजूला मिळालं मला. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चहा दोघांनाही घेतलेला आहे, त्यांना दिला आणि माझा चहा थंड होईपर्यंत म्हटलं भांडी लावून घ्यावीत. रात्रीची सगळी भांडी जी आहेत ती आता सकाळी या वेळेला लावून घेते. आता ओट्यावर बराचसा पसारा दिसत असेल, एक एक काम हातावेळ केलेलं बरं पडतं. आता भांडी लावून नाही घेतली की मग तशीच राहून जातात, आपल्याला लागेल तसं आपण एक एक काढत राहतो आणि मग नंतर दुपारी नको वाटतं. सकाळी पटकन लावून घेतली ना की बरं पडतं. आणि चहाही थंड, म्हणजे थंड म्हणजे एकदम गरम गरम पिण्यापेक्षा कोमट पिलेला बरा पडतो, म्हणजे मला तर तशी सवय आहे. तर चहा कोमट होईपर्यंत ही सगळी भांडी लावून होतील माझी आणि मग मी चहा घेईन.
आणि भांडी लावायला दहा ते पंधरा मिनटं लागतात, त्याच्या उपर लागत नाहीत. पण आपण एकदा ठेवली की नंतर मात्र खूप वेळ लागतो, म्हणजे ती तशीच राहतात. आणि मग
मिस्टरांना मगाशी चहा दिला, ते घेत आहेत चहा आणि आत्ता मी घेते चहा. मी पण या चहा घ्यायला. तर चहा वगैरे घेऊन झाला आणि पाणी भरायला घेतलं आहे. आज गडबड करताना दिसते, कारण आज म्हणजे कालच्या पेपरला बातमी होती व कोल्हापूरमध्ये पाणी नाही आहे दोन दिवस. आता भरलं की काही वेळेला होतं जातच नाही आणि नाही भरलं की जातं असं होतं. तर त्यामुळे हंड्यावर दोन मोठी पातेली वगैरे दिसत असतील, बाजूला ते नेहमीच पाण्याचं भांडं, पिंप आणि बाकीचे ड्रम वगैरे थोडेसे भरून ठेवणार आहे. काल हंडा वगैरे रिकामा झालेला, त्यामुळे ना पिंपातलं रात्रीच पाणी मी काढून वगैरे ठेवलेलं होतं. ते दोन पातेले वगैरे पण, म्हणजे एक पातेलं भरलेलं होतं. आणि आता त्यात थोडंसं असं वरचं निथळलेलं जेवढं पाणी आहे ना तेवढं काढून घेते आणि बाकीचा जो काही गाळ आहे मग तो टाकून देईन. तर हे दोन दिवसासाठी म्हणून पिण्याचं पाणी भरून ठेवते. पिण्यासाठी जास्त लागत नाही, पण खर्चासाठीच बघा जास्त लागतं, म्हणजे कपडे, भांडी, आंघोळ वगैरे यासाठीच जास्त लागतं पाणी आपल्याला. आणि पाणी भरलं की काय करते मी, तुरटी फिरवते, त्यामुळे खाली असा गाळ असा राहतो, माती अशी राहिल्यासारखी. मग ती ओतून टाकली थोडी जी राहिलेली होती ती, आणि घासून घेते पिंप.
हंड्याच्या कडेला जे भांडं दिसते ना, जे आपण पाणी वगैरे तापवायला ठेवतो ते, तर त्यामध्ये पाणी भरायचं आहे. तर त्यामध्ये आणि ह्या मोठ्या पिंपामध्ये दोन्हीमध्ये पाणी भरून घेणार आहे आता. आता हा व्हिडिओ तुम्हाला नऊ तारखेला येतो आहे, खरं म्हणजे आठ तारखेला, म्हणजे काल मृग नक्षत्र आणि त्या नक्षत्रावर थोडा का असेना पाऊस पडतोच. पण आज पहिल्यांदा मी असं बघितलं की पाऊस पडलेला नाही. बाकीच्या ठिकाणी पडला की नाही कुणास ठाऊक, पण इथे तरी आमच्या इथे पाऊस नाही आहे. आणि आठ तारखेला मृग नक्षत्र सांगितलं, त्या दिवशी अगदी कडकडीत ऊन होतं आणि पाण्याचं थोडं का असेना, एखादा टिपका का असेना, चार थेंब असेना तर पडून जातो असं म्हणतात. पण याला पहिल्यांदा असं घडलं की पाव म्हणजे पाण्याचे थेंब चार का असेल पण ते पडलेच नाहीत. तर असो, मला तर पाणी भरपूर भरून ठेवायला पाहिजे, कारण दोन दिवस येणार नाही म्हणतात, त्यामुळे भरपूर भरून ठेवलेलं बरं. ते आता काय भरून ठेवलं तर नंतर वापरता येतं, तर ते ओतून टाकण्याशिवाय मग नंतर कपड्याला भांड्याला असं काही वापरता येतं. तर देवपूजेसाठी पण जादाच पाणी भरून ठेवते, कारण दोन दिवस नाही म्हटल्यावर ते उभं भांडं दिसते ना ते आणि हे तांब्या असं भरून घेते. तर हे भरायच्या आधी म्हटलं पाणी भरून घेऊया देव देवपूजेला जे लागतं ते, कारण काय होतं हे भरून ठेवलं की विसरायला होतं, पुढच्या कामाला पण लागतो. त्यापेक्षा म्हटलं आधी हे भरूया आणि नंतर मग ते भरायला चालू करूया. तर घड्याळाकडे मध्ये मध्ये लक्ष जाते, कारण पुन्हा पाणी गेलं तर खरं मला भरून घ्यायचं आहे. आणि हे भरल्याशिवाय ना बाथरूममध्ये वगैरे भरून ठेवता येणार नाही, खर्चासाठी थोडंसं भरून ठेवावं. आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी लागतं, पाण्याशिवाय काही होत नाही. मग कामं काय होतात जिथल्या तिथं थांबतात. तर पाणी पुरण माझं बरंच झालं, पण पाण्याशिवाय काहीच होत नाही ना, मग पाण्याशिवाय सगळी कामं जिथल्या तिथं ठप्प होतात असं होतं. पण काय आपल्या जीवनात ना पाणी खूप महत्त्वाचं आहे, पाण्याशिवाय काही नाही. म्हणूनच म्हणतात ना पाणी म्हणजे जीवन, पाण्याला जीवनाची उपमा दिलेली आहे. तर पाणी भरण्यासाठी अशी पाईप लावून ठेवलेली आहे मी, आणि आता पाणी भरून झालं ना की देवपूजा करून घेईन. आता पाईप धुवून घेते, कारण आपण अडकवली जरी तरी पाईपला काहीतरी लागलेलं वगैरे असेल, त्यामुळे पाईप वगैरे धुवून घेते. किंवा आतून पाणी एकदा म्हणजे पाईप एकदा नळाला लावायची आणि एकदा पाणी काढून टाकायचं त्यातून आणि मग पिंपामध्ये लावते. ते मी तिकडे हात करून सांगते ना, तर तिथलं पण हे म्हटलं हे भरून होऊ देत पाणी, मग तिकडे पाणी भरूया असं सांगते. तर देवपूजा चाललेली आहे. बरण्यांमध्ये ना बरेच दिवस हे धान्य म्हणजे कडधान्य डाळी वगैरे भरून ठेवायची राहिली आहेत. डाळ आहे घरात पण भरून ठेवायची राहिलेली, तर ती डाळ वगैरे आणि मग राहिलं की राहून जातं. तर आता लागलं म्हटलं मूग मसूर पण आणलेले आहेत बाजारातून, तर तेही भरावेत, डाळ पण भरावी. चपातीसाठी पीठ मळून ठेवलं आणि हे भरून ठेवूया म्हटलं, कारण जेवणाला चालू केलं ना की मग पुन्हा काय होतं थोड्या वेळाने आपण इकडे तिकडे करतो आणि मग जेवणाला बसायची जेवायला बसायची वेळ होते आणि मग वाटतं संध्याकाळी भरेन उद्या भरेन असं होतं. म्हटलं हा तसंच भरून घेऊया. तर हे खोबरं सुकं खोबरं, आलं आणि लसूण तेच जरासं बारीक अशी हे करून घेते वाटण.
तर चपात्या पण झालेल्या आहेत. कुकर लावून मग भाजीचं करायचं आहे. तर अशा चपात्या झालेल्या आहेत, कुकर लावते आणि ते दिसत असेल मसाला, हा मसाल्याची तयारी करते, ते पण दाखवते, शेअर करते. हे ना बेसन घेतलेलं आहे आणि बेसन मी भाजून घेतलं. चपाती झाली ना त्याच तव्यावर मी भाजून घेतलं. आता पुढे काय काय मसाला घालायचा बघूया.
तर या भाजीसाठी जो मसाला आहे ना तर त्यात काय काय घेतलं ते सांगते. तर भाजलेलं बेसन पीठ, कूट जाडसर असा, आणि मग असे जे वाटण वाटलेलं ना खोबरं, आलं, लसूण, तिखट, मीठ आणि हळद एवढं घ्यायचं आहे. आणि ते पाण्यात आता थोडंसं भिजवून ठेवते, म्हणजे मसाले सगळे छानपैकी त्यात एकजीव असे छान होतात. त्यामुळे ते थोडंसं भिजवून ठेवलेलं आहे. आणि आता तोपर्यंत काय करते, ते मसाले एकत्र होईपर्यंत कुकर लावून घेते. म्हणजे कुकर जरासं वेळानं लावले काय होतं, गरम गरम असा भात हे होतो. मी बऱ्याच वेळेला म्हणते की कुकर जरासं मी वेळानंच लावते. आणि कुकर स्वच्छ राहण्यासाठी ना घरातलीच एक गोष्ट वापरायची सांगते, ती शेअर करते तुमच्याशी. तर आता तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि ते त्यात पाणी घालून तर लावून घेते. तर लिंबूची फोड तर ती कुकरच्या तळात टाकायची, त्यामुळे काय होतं काळपटपणा असा राहत नाही. कुकरला काळपटपणा असल्यासारखा असतो, कारण अल्यु कारण अल्युमिनियमचा आहे हा माझा कुकर. तर त्यात छोटीशी फोड टाकलेली आहे, लिंबूची छोटीशी फोड टाकलेली आहे. साल जरी टाकलं तरी चालतं लिंबूचं. तर ते कुकर लावून घेतलं आणि भाजीची तयारी चालू आहे. मसाला एकत्र करून ठेवलेला आहे, दाखवलाच तुम्हाला. तर तेल घातलं तरी चालतं, मी काय केलेलं आहे त्यामध्ये पाणीच घातलं आहे. आणि ज्या राजस्थानी ज्या मिरच्या असतात, काही जण तळून करतात, काही जण भरून करतात, तर हे भरून करणार आहे त्यासाठीच तो मसाला मी एकत्र करून ठेवलेला आहे. तर त्या मिरच्या काय केल्या, धुवून घेतल्या, पुसून घेतल्या आणि चीर दिली मधून. आणि त्यातल्या बिया ज्या असतात ना त्या चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने काढलेल्या, जसं कारल्यासाठी मी काढताना दाखवलं तसंच ते पाठीमागून काढून घेतलं. म्हणजे हात वगैरे लागला तर त्याला, म्हणजे आपल्या हाताला असं थोड्याशा जरी तिखट असलं तरी हाताला त्रास होतो ना, तर तो त्रास होत नाही. तर आता काय करते सांगते की मिठाचं थोडंसं पाणी घेतलं आणि आधी थोडंसं स्वच्छ पाणी घेतलं, मिठाचं पाणी घ्यायच्या आधी त्यातून त्या मिरच्या हे करून काढल्या, म्हणजे त्यात ज्या बिया ज्या असतील त्या पूर्ण निघल्या नसतील तर पाण्यात बुडवलं की त्या बिया सगळ्या निघतात. आणि एक एक बुडवून काढली आणि पुन्हा काय केलं, मिठाचं पाणी घेतलं, थोडंसं मिठाचं पाणी घेतलं आणि त्यातून पुन्हा बुडवून अशी मिरची घेतली. त्यामुळे ना तिखटपणा त्याचा जरासा मोडतो, तिखट जास्त होत नाही त्यामुळे मिरची, म्हणजे जी मिरचीची भाजी करतो आपण ती. आता सगळ्या मिरच्या काय करते भरून घेते, जो मसाला आहे ना तो भरून घेणार आहे. आणि इथे कुकरची शिट्टी झाली, कुकर झालेला आहे. आणि आता भाजीची फोडणी. तर ह्याला फोडणी वगैरे असं काही नाही, तेल घालायचं आणि तेलात त्या मिरच्या आहेत ना त्या आलटून पालटून अशा फक्त म्हणजे तळायच्याही नाहीत, पण आलटून पालटून जराशा अशा भाजल्यासारख्या तेलात करायच्या. आणि मग उरलेला थोडासा मसाला उरतोच, तर तो मसाला टाकून तो पण तेलात जरासा हे करायचा आहे. तर अशा मिरच्या टाकून घेते एक एक आणि गॅस कमी करायचा, प्लेट ठेवायची आणि ते एका बाजूनं होऊ द्यायच्या. एक पाच मिनिटांनी पुन्हा हे करायच्या, हलवायच्या, म्हणजे आलटून पालटून केलं तरच ती मिरची व्यवस्थित भाजणार ना. तर तोपर्यंत काय करते मिरची होईपर्यंत, कारण चपात्या वगैरे सगळं झालेलं आहे बाकीचं. आणि तोपर्यंत म्हटलं भांडी जी पडलेली, कारण मसाल्याचं भांडं वगैरे असतं, बाकीची काहीतरी भांडी असतात, डिश, चमचे, तर ते म्हटलं थोडेसे आहेत ते धुवून घ्यावेत, घासून धुवून ठेवलेली आहेत तोपर्यंत भांडी तिकडे. आणि हे असं मधी मधी बघा बघावं लागतं, मिरची परतावी लागते. तर दोन्ही कामं एकदम होत असलीत ना की अशी करायची, किंवा आमटी भाजीची फोडणी झाली दुसरं काहीतरी करता येतं त्यावेळेत. तर मिरची मस्तपैकी म्हणजे व्यवस्थित ती भाजून झालेली आहे आणि पाणी जरा असं त्या मसाला राहिला त्यात ते मसाल्यात पाणी घालते. आमटी पण करून झालेली आहे, मधल्या गॅसवर ठेवलेली आहे आमटी, तर ती झालेली आहे आमटी पण. भात झाला, भाजीचंच फक्त व्हायचं आहे, कारण भाजीला जरासं वेळ लागतो, या तेलात परतत राहावी लागते थोड्या थोड्या वेळाने. आणि नंतर बाकीचं सगळं मसाला येतो, थोडासा मसाला चमच्याभर राहिलेला तो मसाला त्यातच घालून थोडंसं पाणी घातलं, थोडंसं शिजू दिलं, अशी मस्त भाजी तयार होते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.